अवैध धंदे बंद करण्यासाठी ग्रामस्थांचे पोलीस उपअधिक्षकांना निवेदन. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्यावर कारवाई करण्याची मागणी. गुन्हेगारी वाढली, नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर.
चंदगड तालुक्यातील अवैध धंद्यांविरोधात स्थानिक ग्रामस्थांनी ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येत पोलीस उपाधीक्षकांना निवेदन सादर केलं. गेल्या वर्षभरात तालुक्यात गोवा बनावटीच्या दारूची खुलेआम विक्री, मटका, जुगार आणि बेकायदेशीर क्लब वाढल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर बनत चालला आहे. यामुळे चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून पोलिसांकडून नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. निवेदनात पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांच्या आशीर्वादाने हे धंदे सुरू असल्याचा आरोप करण्यात आला आहे. शिनोळी, चंदगड, राजगोळी, हलकर्णी, एमआयडीसी, शिरगाव शिरगाव फाटा या ठिकाणी अवैध धंद्यांना खुलेआम आश्रय दिला जात असून पोलिसांकडून कोणतीही कारवाई होत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या सर्व बेकायदेशीर धंद्यांमुळे तालुक्यात गुन्हेगारी वाढली असून अपघातांचं प्रमाणही वाढलं आहे. ग्रामस्थांनी अनेकदा पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांना तोंडी आणि लेखी आश्वासन दिल्या, मात्र त्याकडे सातत्यानं दुर्लक्ष करण्यात आल्याचं निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. तालुक्यातील हप्ता वसुलीच्या व्यवहारांमध्ये राजेग्रे नावाचा कॉन्स्टेबल कार्यरत असल्याचा आरोप करत पोलीस निरीक्षक विश्वास पाटील हेच या धंद्यांना खतपाणी घालत असल्याचा दावा निवेदनात करण्यात आला आहे. ग्रामस्थांनी सोशल मीडियाच्या माध्यमातूनही प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. परिणामी जर त्वरित कारवाई केली नाही तर ग्रामस्थ उपाधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढतील असा इशारा देण्यात आला आहे. गडहिंग्लज पोलीस उपाधीक्षकांना या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.